विजय चौक तरुण गणेश मंडळ धाराशिव च्या वाद्यपूजनाचं आज पूजन समस्त या मंडळाचे आमचे सदस्य, या ठिकाणची आमची वडीलधारी मंडळी, शहरातली मानाची वडीलधारी मंडळी यांच्या सर्वांच्या हातानं गणेश बाप्पांचं पूजन करून आज वाद्यपूजन देखील या ठिकाणी केलेलं आहे. शहरातलं सगळ्यात जुनं आजोबा गणपती असलेलं मंडळ हे धाराशिव शहरातलं मंडळ आहे. या मंडळाचा साधारणतः सत्तर वर्षापासूनचा इतिहास आहे. स्वतंत्र काळापासून हे मंडळ या ठिकाणी कार्यरत आहे आणि आमच्या मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी समाजोपयोगी कार्यक्रम, रक्तदान शिबिर असेल, गोरगरिबांना फळवाटप असेल किंवा अजून जे काही समाजोपयोगी कार्यक्रम असतील ते आम्ही दरवर्षी करतो. वृक्षारोपण असेल, विविध कार्यक्रमांचं हे सामाजिक विजय चौक तरुण मंडळ आमचं या ठिकाणी आहे. या मंडळाचे अध्यक्ष अविनाश टापरे आणि पारंपरिक पद्धतीनं या ठिकाणी आम्ही मिरवणुकीचं सादरीकरण जास्त दरवर्षी आपण पारंपरिक पद्धतीने सादरीकरण करतो. आज गेल्या मागच्या वर्षीपासून जे पत्रकार पत्रकार बांधवांचं जे आपलं बक्षीस असायचं ते सुद्धा आमच्या मंडळाने या ठिकाणी पटकावलेलं आहे. पण माझी या ठिकाणी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती आहे की पत्रकार बांधवांनी जे बंद केलेलं बक्षीस वितरण आहे ते पुन्हा सोहळा करावं हे आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करतो. आणि आम्हा सर्व शहरातल्या मंडळांना आपण एक प्रोत्साहन द्यावं अशी देखील आपल्याला आज गणेश बाप्पाच्या वाद्यपूजनाच्या निमित्तानं विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपलं जे पथक आहे ते खास पथक आहे का ढोल पथक आहे?
या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या वेशभूषामध्ये आणि पारंपरिक आम्ही मागच्या वर्षी या ठिकाणी ज्योतिबाचं एक गाणं या ठिकाणी बसवलं होतं. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही खंडोबाचं गाणं बसवलं होतं. त्याच्या पाठीमागच्या वर्षी आम्ही देशाच्या आर्मी मिलिटरीवरती आम्ही एक इव्हेंट बसवला होता. त्याच्या आधी आम्ही कोरोनावरती बसवलं होतं. प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन संकल्पना आणि नवीन काहीतरी शहरवासियांसाठी आम्ही ठिकाणी सादरीकरण करायचा सातत्याने प्रयत्न करतो.
शहर शहरातील गणपती मंडळ काय आवाहन करतात?
मी शहरातील सर्व गणेश मंडळांना आवाहन करतो आपल्या माध्यमातून या ठिकाणी शांततेनं सांप्रदायिक पद्धतीने आपण या ठिकाणी हा गणेश साजरा करावा. लोकमान्य टिळकांनी आपल्याला जो एक संदेश दिलेला आहे तो संदेश आपण सातत्याने पुढे न्यावा एवढी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.